नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवणातील सर्वात सोपी आणि चविष्ट अशी साबुदाणा चकली रेसिपी पाहतोय. या चकल्या खुसखुशीत आणि तेलात जाताच दुप्पट तिप्पट अशा फुलण्यासाठी साबुदाणा आणि बटाट्याचे अगदी परफेक्ट प्रमाण घेणं गरजेचं असतं, तरच आपल्या चकल्या इथे खुसखुशीत बनवून तयार होतात. अगदी न तुटता किंवा तुकडे न पडता ही चकली कशी बनवता येतील ते मी आज अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग बनवायला सोपी, खुसखुशीत आणि खायलाही तितकीच चविष्ट साबुदाण्याची चकली बनवायला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या घरातील कुठलीही एक वाटी फिक्स करायची आहे. प्रमाण वाटीने मोजा किंवा अर्धा किलो पाकीट तुम्ही डायरेक्ट बाजारामधून आणून घेतलं तरी देखील चालेल. आता तिथे मी तीन वाट्या साबुदाणा एकाच वाटीने मोजून घेतलेला आहे. बारीक साबुदाणा घेतला तरी देखील चालेल. इथे मी जाडच साबुदाणा वापरलेला आहे. आता हा साबुदाणा स्वच्छ असा दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे किंवा साबुदाण्यामध्ये बऱ्याच वेळेला पावडर असते किंवा डस्टसुद्धा असते, तर ती आपल्याला इथे स्वच्छ करून घ्यायची आहे. आता हा साबुदाणा भिजवण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला त्याच वाटीने इथे पाणी मोजून घ्यायचे. तीन वाट्या आपण साबुदाणा घेतलेला होता, तर त्यासाठी इथे सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे पातेल्यामध्ये. जेवढा आपण साबुदाणा घेतला तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला दुप्पट पाणी वापरायचं आहे. मग तुम्ही इथे ग्लासने प्रमाण मोजा, वाटीने मोजा किंवा कपाने मोजा. पाणी अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आणि उकळलेलं पाणी हे लगेचच साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचे. साबुदाणा भिजवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. नाहीतर मग साबुदाणा भिजवायचा आणि नंतर मग तो शिजवायचा, या प्रोसेसमध्ये भरपूर वेळ जातो. पूर्णपणे हे पाणी साबुदाण्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचंय. साबुदाणा भिजण्यासाठी कमीत कमी सात ते आठ तास लागतात, तर त्यासाठी साबुदाण्याची चकली जर का तुम्ही सकाळी बनवणार असाल तर रात्रभर हा साबुदाणा तुम्हाला इथे भिजवून घ्यायचा आहे. सकाळी साबुदाणा चकली बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. म्हणजे अर्धा किलोच्या साबुदाण्याच्या प्रमाणासाठी इथे अर्धा किलो बटाटे घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे बटाटे आपल्याला अगदी चार शिट्ट्यांवरती मस्त असे मऊसूत शिजवून घ्यायचे. तुम्ही याच प्रमाणामध्ये अगदी दहा किलोच्या चकल्यासुद्धा बनवू शकता. म्हणजे समप्रमाण घ्यायचं आहे. साबुदाणा जितका घेतला तितकाच आपल्याला इथे बटाटेसुद्धा घ्यायचे आहेत. बटाटे असे शिजवून घेतल्यानंतर साल काढून अगदी किसून घ्यायचे आहेत. असे बटाटे किसून घेतल्यामुळे मस्त असे एकसारखे मऊसूत बनवून तयार होतात आणि कुठेच गाठी किंवा गोठळ्या राहत नाहीत आणि आपली चकली बनवताना मग कुठेच अडथळा येत नाही. अगदी परफेक्ट इथे आपला बटाटा तयार झालेला आहे. आठ तास साबुदाणा इथे भिजवून घेतलेला आहे. बघाल तर दुप्पट असा फुललेला आहे. साबुदाणा अगदी मोकळा शिजत नाही, कारण त्यामध्ये पाणी थोडं जास्तीचंच घातलंय आपण. असाच भिजलेला साबुदाणा आपल्याला चकली बनवण्यासाठी हवा आहे. थोडासा याला मोकळा करून घेऊयात. साबुदाणा बघाल तर अगदी परफेक्ट भिजला आहे. एका मोठ्या परातीमध्ये आपण जिथे बटाटा काढला होता तर त्याच परातीमध्ये साबुदाणा देखील काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची मोठीच परात घ्या, जेणेकरून आपल्याला हे संपूर्ण साहित्य एकाच वेळेला व्यवस्थित असं मिक्स करून घेता येईल. आता या साबुदाणा आणि बटाट्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घालायची आहे. आता ही लाल मिरची पावडर जी असते ती अगदी उपवासाला चालते. यामध्ये गरम मसाला नसतो किंवा कुठल्याच प्रकारचे मसाले नसतात, त्यामुळे मिरची पावडर ही शक्यतो उपवासाला चालतेच. तुम्हाला जर का अशी लाल मिरची पावडर घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरच्या घातल्या तरी देखील चालेल. मिक्स करत असताना बटाटा आणि साबुदाणा अगदी हाताने कुस्करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. तुम्ही जर का पहिल्यांदाच जरी ही चकली बनवताय तरी ही अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. पाच ते सहा मिनिटं पूर्णपणे हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तांब्याने किंवा ग्लासने हे जे साबुदाणे आहेत ते अशा पद्धतीने रगडून याची बारीक असे हे साबुदाणे कुस्करून घ्यायचे. साबुदाण्याचे हे जे कण आहेत ते थोडेसे जाडसर दिसत आहेत, त्यामुळे चकली इथे तुटू शकते किंवा तुकडे पडू शकतात. तर त्यासाठी हे साबुदाणे आपल्याला अशा पद्धतीने क्रश करून घ्यायचे. साबुदाणा जर कुठे जाडसर राहिला असेल किंवा बटाट्याचे जर का काही तुकडे वगैरे राहिले असेल तर ते सुद्धा अशा पद्धतीने अगदी बारीक स्मॅश होऊन जातात. त्यानंतर आता आपल्याला इथे साचा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीचा आपल्याला चकलीचा साचा इथे वापरायचा आहे. आता जी काटेरी बाजू असते ती आपल्याला आतल्या बाजूने करायची आहे आणि अशा पद्धतीने हे साचा आपल्याला अगदी पॅक करून घ्यायचा आहे किंवा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने हे जे आपण, अ, मिश्रण बनवलेलं तर ते मिश्रण या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. साच्याला इथे तेल वगैरे लावण्याची आवश्यकता नाही आहे, कारण काही दिवसांनी काय होतं की तेलाचा वास या वाळवणाला लागतो आणि लगेचच वाळवण हे खराब होऊन जातं, त्यामुळे शक्यतो तेलाचा वापर करूच नका. आता अशा पद्धतीने पूर्णपणे हे, अ, सारण यामध्ये भरून झाल्यानंतर साचा आपल्याला बंद करून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित आणि लगेचच इथे चकल्या पाडायला घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय अगदी मस्त अशा चकल्या इथे पडत आहेत. चकली बनवताना खूप मोठ्या आकारात बनवायची नाही, लहान आकारामध्येच बनवायची, म्हणजे त्या लवकर आणि व्यवस्थित सुकल्या जातात. चकली बनवताना जर का तुकडे पडत असतील तर हे सर्व मिश्रण जे आहे ना ते मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या, म्हणजे संपूर्ण मिश्रण एकजीव होईल आणि त्याचे तुकडे वगैरे पडणार नाहीत. असं केल्यामुळे पीठ अगदी मिळून येतं आणि जरासुद्धा तुकडे वगैरे पडत नाहीत किंवा चिरत देखील नाहीत. सगळ्या चकल्या इथे बनवून घेतल्या. आता ह्या चकल्या सुकवण्यासाठी दोन दिवस तरी द्यायचे आहेत, कारण पापड वाळायला खूप कमी वेळ लागतो, पण ह्या चकल्या जाडसर असल्यामुळे त्या वाळण्यासाठी पुरेसा वेळ द्यायचा आहे आणि कडकडीत उन्हामध्ये मस्त अशा ह्या चकल्या दोन दिवस तरी वाळवून घ्यायच्या आहेत. वाळवणीचे असे हे पदार्थ दोन ते तीन दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यामुळे अगदी वर्ष ते दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात आणि असं केल्यामुळे हे वाळवणाचे पदार्थ जराही खराब होत नाहीत. दोन दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर रंग बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असा चकलीला आलेला आहे.
चकल्या तर बघा अगदी मस्त अशा गोल बनवून तयार झालेल्या आहेत, तुकडे वगैरे पडले नाहीयेत, अगदी परफेक्ट अशा चकल्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. आता लगेचच ह्या चकल्या कडकडीत उन्हामधून वाळवल्यानंतर घरातल्या थंड वातावरणामध्ये म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला थंड करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा चकल्या इथे आपल्या वाळलेल्या आहेत. तर लगेचच तळूनही बघूया. त्यासाठी इथे तेल मध्यम गरम करून घ्यायचं आणि लगेचच ह्या चकल्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. खूप मोठ्या आचेवर चकल्या तळायच्या नाहीत, मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग लगेचच या तेलामध्ये घातल्याबरोबर करपू देखील शकतात आणि त्याची चव मग बरोबर लागणार नाही. तेलात घातल्याबरोबर अगदी दुप्पट तिप्पट या चकल्या फुललेल्या आहेत आणि बघता क्षणी लगेचच खाण्याची इच्छा होतील अशा ह्या चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. उपवासाची चकली बनवण्यासाठी ही सर्वात सोपी आणि अगदी परफेक्ट पद्धत आहे. तुम्ही जर का पहिल्यांदा जरी ह्या चकल्या बनवताय तरीही अगदी परफेक्ट अशाच बनवून तयार होतील. काही चकल्या आपण इथे तळून घेतलेल्या आहेत. आकार तर तुम्ही बघू शकताय, अगदी दुप्पट तिप्पट अशा ह्या चकल्या मस्त अशा खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. खुसखुशीत अशी उपवासाची साबुदाणा बटाटा चकली रेसिपी जर का आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.